चिप्पा काय म्हणाला ना?
हॅलो
ऐकू येणार ना मला?
हॅलो हॅलो
काय काय म्हणायला तर परत बोल बघू कसं करतोस.
पंकज पाले.
बाय.
हॅलो, पंकज पाले यांच्याकडून आता होणाऱ्या कार्यक्रमासाठी 500 रुपयाचं बक्षीस आले आहे. मंडळ त्यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बाय सोनू, बाय माझे तू आलीस? आ बाय तुला आता लाज काय वाटायला लागली? आधी मला दाखव तुझा हा तोंड दाखव, तू कोण आहेस ना? बाय. अरे वासाड्या, अरे वासाड्या, हा काय तात्यानू, काय तात्यानू? अरे मेला हा जो तू हा सगळं काल गॉगल जो वाटावर मुसगे आणि हा वरती काय तुला नाही काय कोणी द्याला? हा अरे वाईट नमानाला जायचं म्हणजे केस बीस वर्षी टोप अशी याला नको काय मेला नाचत आल्या. हा ते जर रेसलला टोप कोण नाही बघत तर कोणी आणला होता? अरे गॅस म्हणतोय मी, गॅस.
जर मला काय बोललात ना तर गवलन बिवलनचं काम करणार नाही मी.
हा बघतलंस दिनकर. हा असं वाईट का बोलायला गेलास ना म्हणजे घरात जायला निघतात. हा ही अशी नामानं नाचवतील, मेल्या करतील हो नामाना. हा बरोबर ना? काय वाईट बोलण्यासारखं नाही.
बरं तात्या, मी काय बोलतो, हे बघ, पहिल्याच्या गवलनी हौशी होत्या.
हम्म हम्म हा
हा, या आताच्या पोर आहेत ना, माझी राधा, चंद्रा, हिरा यांना काय बोलायचं नाही.
हा हा
हे बघ, जरा काय वाईट बोललास तर सरळ घरी जात.
हा घरी जातात ते गेलं तर काय मला का फरक पडतोय काय?
अरे पण तात्या, ए
अशा मी किती झोयातल्या गवळणी उभ्या करीन, नाच नमाना करीन.
तू तेव्हा करत होतास, आता नाही करू शकत.
हा नाही म्हणजे तुला गवळणी नाशियाचंच आहे.
मग
मग दाखव आता पुढचं. नाही वाईट मोर सरकव. काय रे काय बरोबर? अरे मेला तू डांबा उडवणी एकदाच काय तर पेटव. भाषा नाही काय गोत आहे?
मी मथुरेच्या बाजारात जात होतो.
आयशीचा घो येत्या गेला.
अरे काय म्हणायला हवा काय नको, मी मथुरेच्या बाजाराला जात होती म्हणायला हवं ना. मी मथुरेच्या बाजाराला जात होतो, ऐशी भवन कॅरेक्टर झाला नाही ते. हा त्यात आता काय समजना नाही ना, पण पोराच्या अंगात लय काला आहे. हा नीट घे आता, मी वाईट बसून घेता नाही तर लोक म्हणजे हा खायल्याकडे मुरट नाही, खायल्याकडे नाही तर ह्याच्याकडेच मुरट आहे, बाकी नाही खालीकडे. धरताय लाईन धरताय.
आम्ही मथुरेच्या बाहेर जात होतो, पण ह्याच्या पुढचा रस्ता कोणाला ठाऊक आहे का?
आता आयशीच्या हॉल खाऊ असत हा पांडू एक नाही मी दोन, हा आम्ही हा मोरके वाडीत हे नाक मना बसवणार आणि ही तू गवलन निघून आलीस, तुझ्या जोडीला कोण नव्हती, मी याला नाच दिलेला आहे.
अरे.
<laughs> कधी हा? आता पुढं वाईट सरकवीत नाही कोण असं.